नमस्कार, BBC Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. निश्चितच आपल्या सर्वांना उत्सुकता आहे, आज बीड जिल्हा लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी बीड इथं सुरू आहे. निश्चित आज BBC Kaij लाईव्हमध्ये आपल्याला सकाळी 9 वाजेपासून या सगळ्या आजच्या घडामोडीचे अपडेट्स मिळणार आहेत. आत्ताच आम्ही घेतलेल्या अपडेट्सनुसार किंवा बीड मतदान मोजणी केंद्र जे आहे बीड इथं, या ठिकाणाहून मिळालेल्या माहितीनुसार मतदान मोजणी थोडी धीम्या गतीनं सुरू आहे. पहिल्यांदा बॅलेट पेपरची मतमोजणी सुरू झाली, ज्या ठिकाणी पहिल्या बॅलेट पेपरची मतमोजणी झाल्यानंतर पंकजाताई मुंडे भारतीय जनता पार्टीच्या या 800 मतांनी आघाडीवर होत्या. मात्र त्यानंतर जी प्रत्यक्ष मशीनची मोजणी सुरू झालेली आहे आता आणि त्यामध्ये मात्र थोडे फेरबदल होताना आपल्याला दिसत आहेत. यामध्ये पहिल्या फेरीमध्ये पंकजाताई मुंडे यांना 20,396 मतं पडलेली आहेत, तर बजरंग सोनवणे यांना 21,755 मतं पडलेली आहेत, ज्यामध्ये बजरंग सोनवणे हे 1359 मतानं आघाडीवर आहेत. खरं तर आता एकूण जवळजवळ 27-28 फेऱ्यांच्या अधिक फेऱ्या होण्याची शक्यता आजच्या या बीड लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीच्या. त्यामुळं आपल्याला वेळोवेळी अपडेट्स घ्यावे लागतील, वेळोवेळी काही बदल होतील, कारण आपल्याला माहिती 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये दोन्ही उमेदवारांचं मतदान जे मिळालेलं आहे त्यांना याचं प्रमाण कमी अधिक आहे. कारण का आपल्याला माहितीच आहे, परळी आणि आष्टीकडं पंकजाताई मुंडे यांना प्रचंड मत अधिक झाल्याचं सांगितलं गेलं आहे, तर बाकी उर्वरित मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांनीही चांगल्या प्रकारे म्हणजे आघाडी घेतलेली आहे. त्यामुळं आता मतमोजणी प्रत्यक्ष होईल तेव्हा विधानसभा निहाय जेव्हा फेऱ्या चलतील त्यामध्ये फेरबदल किंवा मागं पुढं होण्याची शक्यता आहे. त्यानुसार आम्ही आपल्याला थेट बीडहून आमच्याकडे येणाऱ्या अपडेट्सची प्रत्येक माहिती जसजशी आमच्यापर्यंत पोहोचेल तसतसं आपल्यापर्यंत देण्याचा नक्की प्रयत्न करू. आपण मात्र पाहत राहा BBC Kaij Live. धन्यवाद.